सहसा उपवासाच्या पदार्थामुळे आपल्याला जड वाटतं, पण ही रेसिपी पौष्टिक आणि पचायला हलकी आहे. तेल न वापरता आपण ही उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. पौष्टिक आज आपण उपवासाची खूपच एक खास रेसिपी घेऊन आलो आहोत. विशेष म्हणजे ही रेसिपी आरोग्यदायी, फक्त 15-20 मिनिटात बनणारी आहे. साबुदाणा भिजवायची गरज नाही. बऱ्याचदा उपवासाच्या दिवशी काहीतरी वेगळं खायचं मन होतं, त्यावेळी ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. आता मी एक वाटी असा साबुदाणा गरम कढईत करून घेत आहे. फक्त गरम करून घ्यायचा आहे आपल्याला, ह्याचा रंग अजिबात चेंज करायचा नाही. आणि अर्धी वाटी शेंगदाणे टाकले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला फक्त गरम कढईत गरम करून घ्यायचे आहेत, ह्याचा कलर नाही बदलायचा. 2 ते 3 अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या 3 तिखट मिरच्या आहेत आणि 2 अजिबात तिखट नाहीत, म्हणून 5 अशा मिरच्या घेतल्या आहेत. आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता ह्या मिरच्यासुद्धा आपल्या यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्यामध्ये गरम करून घ्यायच्या आहेत. आलं 1 इंच टाकलं आहे, ते सुद्धा गरम करून घ्यायचं आहे. याचा काय उपयोग करायचा आल्याचा आणि मिरचीचा पुढे जाऊन मी सांगेलच. आणि आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिट असं आपल्याला फक्त गरम कढईत फिरवून घ्यायचं आहे. आणि हे गरम होऊन शेंगदाण्याची साल निघते तेव्हा आपल्याला हे एका ताटात काढून घ्यायचे आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आणि मिरच्या आणि आलं आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे. तर आता हे थंड करायला ठेवू आणि मिरच्या आणि आल्याची आपण एक रेसिपी छान चटपटीत अशी बनवूया. आणि साबुदाणा आणि शेंगदाणे चांगले थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं ह्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर आता आपण चटपटीत अशी चटणी बनवूया. ओला नारळाचे काप टाकले आहेत थोडेसे मी, आणि आपली हिरवी मिरची भाजून घेतलेली आणि अद्रकसुद्धा, पाण्याचा अंश नाही राहिला आणि ह्याच्यामुळे चव छान येते चटणीला. तर एक वाटी असं फ्रेश कोथिंबीर टाकली आहे. 2 चमचे मी भाजलेले साल काढून शेंगदाणे टाकले आहेत. थोडंसं अर्ध लिंबू मी पिळून घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला दाटसर असं. एकदा बिना पाण्याचं वाटून घेतलं, नंतर थंड पाणी टाकून वाटून घ्यायचं आपल्या गरजेनुसार पाणी टाकून. घट्ट किंवा पातळ अशी चटणी आपल्याला जशी पाहिजे तशी. तर ही बघू शकता अशी छान चटणी लागते आणि ह्याची कन्सिस्टन्सी बरोबर आहे. तर आता आपण शेंगदाणे आणि साबुदाणा बारीक याची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यात आणि खूप छान बारीक पावडर होते. आणि ह्याची बारीक पावडर केलेली ही अशीच आपण एका डब्यामध्ये स्टोअर करू शकतो आणि ह्याची रेसिपी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण इन्स्टंट बनवू शकतो. तर ही खूप सोपी आहे आणि बनवायलासुद्धा आणि खायलासुद्धा रुचकर आहे. तर ह्याच शेंगदाण्याच्या आणि शाबूच्या आपण मिश्रणात मीठ टाकलं आहे आणि आता उकडलेले बटाटे टाकायचे आहेत 2 ते 3 मध्यम आकाराचे.
उकडलेले बटाटे आपण खिसणीने खिसून घेतले आहेत. मॅश करून सुद्धा टाकू शकता, पण गुठळ्या नाही राहावं म्हणून मी खिसणीने खिसून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने 2 ते 3 बटाटे मी खिसून घेतले आहेत उकडलेले. नंतर यामध्ये आपल्याला आपण बनवून घेतलेली हिरवी चटणी थोडीशी टाकायची आहे. तर बटाटा चांगलं खिसून घेतलं आहे आणि यामध्ये आपण हिरवी चटणी टाकूया थोडी, 2 ते 3 चमचे अशी टाकायची आणि ह्याच वल्ल्यावामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, ह्या चटणीमुळे अजूनच आपली ही रेसिपी चटपटीत अशी होते. तर ही छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तेलाचा कुठेही वापर केला जात नाही, म्हणून ही रेसिपी आपल्याला ही आरोग्यदायी आहे, हेल्दी आहे, शिवाय तेलकटही नाही. आपली चॉईस आहे तेलकट किंवा वाफवून खाण्यासाठी हे गोळे आपण बनवू शकतो. तर हे पीठ मळून घेऊन थोडंसं 5 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर गोळे करून घ्यायचे आहे त्याचे. एका चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे हे गोळे आपल्याला वाफवण्यासाठी तयारी लगेचच झाली पाहिजे. आता गोळे बनवून घेऊया आपण. गोळे बारीक किंवा मोठे आपल्या आवडीनुसार करू शकतो. टिक्कीसारखे करा किंवा असे उभे लंबगोल करा, कसेही करू शकतो आपण. मी ह्या पद्धतीने केले आहेत लंबगोल असं आणि चाळणीत वाफवायला ठेवायचे आहेत. ह्याचे बरोबर मोजून 16 गोळे झाले आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. खालून चपटे आणि वरून थोडेसे उभ्या आकाराचे करून घ्यायचे. खूप छान लागतात हे गोळे हिरव्या चटणीसोबत. हे आता आपण सगळे बनवून घेतले आहेत निम्मे आणि निम्मे बनवून साईडला ठेवले आहेत. तर हे एका चाळणीत आपण आता वाफवून घेऊया. गरम पाणी करायला ठेवलं आहे मध्यम गॅसवर. आपण आता हे गोळे वाफवायला ठेवूया. चाळणी ठेवूया. पाणी चांगलं उकळलं आहे. चाळणीला थोडंसं तूप लावून घेतलं आहे, फक्त पुसून घेतलं आहे. आणि आता ह्या चाळणीत आपल्याला हे आपण बनवलेले गोळे ठेवून घेऊया आणि 15 मिनिटासाठी वाफवायला ठेवायचं आहे. मध्यम आचेवर, मध्यम ते बारीक आचेवर आपल्याला हे गोळे 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. पीक का हेल्दी आहे ते सुद्धा मी सांगते. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट असतात आणि जे उपवासाच्या दिवशी आपल्याला शरीराला ऊर्जा देतात, त्यामुळे आपल्याला भूक लवकर लागणार नाही आणि उत्साही पण आपण दिवसभर राहू शकतो. आणि शेंगदाणेसुद्धा खूप पौष्टिक असतात. शेंगदाण्यामध्ये प्रथिनं आणि हेल्दी फॅट्स असतात, म्हणूनच शेंगदाणे पण आपण ह्यात वापरलेले आहेत. 15 मिनिटानंतर आपण बघायचं हे गोळे छान वाफवून झाले आहेत. चमचा क्लीन निघतोय, ह्याचा अर्थ आपले गोळे छान वाफवून झाले आहेत. तर हे काढून घेऊया आणि गरम कढईत एका तेल टाकलं आहे मी थोडंसं. तर ही निम्म राहिलेले आपण म्हणजे 8 गोळे वाफवून घेतले आहेत आणि 8 गोळे आपण हे थोड्याशा तेलात फ्राय करतोय किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मध्यम गॅसवर आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत गोळे तळून घ्यायचे आहेत. लगेचच ह्याला चमचा किंवा झारी लावायची नाही, चिकटतात एकामेकाला. आणि हे छान गोळे लागतात कुरकुरीत असे. दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. हेल्दी आहे ही रेसिपी. आणि उपवासाच्या दिवसात, आता उपवासाचे दिवस आहेत, श्रावण महिना आहे, उपवासाच्या दिवसात ही खूपच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. तरी नक्की तुम्ही बनवून पहा, तुम्हाला भूक लवकर लागणार नाही आणि उत्साहीसुद्धा राहाल तुम्ही. आणि ही रेसिपी खायलासुद्धा तेवढीच चविष्ट आहे. तुम्ही तळलेले गोळे नाही खाल्ले तरी वाफवलेले खाल्ले तरीसुद्धा चांगलं आहे. किंवा ज्यांना वेट लूज करायचं आहे आणि काहीतरी तेलकट नाही खायचं तर ही वाफवलेले गोळे हिरव्या चटणीसोबत खाल्ले तर खूपच आपण हेल्दी राहू. म्हणून ही हेल्दी रेसिपी मी घेऊन आले आहे. तर ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. उपवासाच्या दिवशी आपल्याला पौष्टिक खायचं असेल तर ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. तुम्ही दिवसभर नक्कीच उत्साही राहाल ह्या रेसिपीमुळे. आणि आपले हे गोळे चांगले तळत आले आहेत आता. न तळता आपण वाफवलेल्या गोळ्यांमुळे आपण हेल्दी राहू शकतो, पण तुमची चॉईस आहे. तळून जर कुरकुरीत तुम्हाला हे गोळे खायचे असतील तर नक्कीच तळून खा. आणि छान चटपटीत अशा चटणीसोबत दह्यासोबत सर्व करू शकता. आणि आपले गोळे तळून झाले आहेत तर काढून घेऊयात आता चाळणीत. आणि हे दही आणि हिरव्या चटणीसोबत आपण बनवलेल्या सर्व करूया. ही रेसिपी खूप पौष्टिक आहे आणि साधी सोपी आहे आणि खूप लवकर तयार होते, म्हणजे वेळ लागत नाही तयारी जर अगोदरच असेल तर. तर हे गोळे पाहू शकता तुम्ही, छान असे तयार आहेत. आता वाफवलेले गोळे एका साईडला आपण सर्व करूया. दही आणि हिरवी चटणी घेतली आहे आपण बनवलेली हिरवी चटणी. आणि दह्यामध्ये तुम्ही थोडंसं जिरा पावडर टाकू शकता चालत असेल तर.
आणि तुम्ही पाहू शकता वाफवलेले गोळे आपले तयार आहेत. हे पहा, खूप हेल्दी रेसिपी आहे आणि हिरव्या चटणीसोबत अजूनच हेल्दी आरोग्यदायी होऊ शकते. तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवून खा तुम्ही. आणि हे आपले राहिलेले गोळे तळलेले ते सुद्धा घेतले आहेत मी, ह्याच प्लेटमध्ये सर्व केले आहेत. तर हे सुद्धा खूप छान आहेत. तर नक्कीच बनवून पहा. आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये अशाच हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. धन्यवाद.